नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 3 सप्टेंबर 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 42 मिनिटे. आपण इथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला पाहू शकता. RN व्हेरायटीचा माल हा 261 गेलेला आहे. 14 किलो वजन, 261 रुपये कॅरेट.
इकडे रे, इकडे.
हो या ना इकडे.
काय कारला गेलं?
माऊली, किती कॅरेट आणले आज?
72 कॅरेट म्हण. 72 कॅरेट.
किती कॅरेट आणले?
42 कॅरेट आणले.
42 कॅरेट. काय भाव गेले RN?
5000 रुपये.
5500ला 21 कॅरेट, 261 रुपये पडलं.
21 कॅरेट. 261.
कोणती व्हेरायटी?
आर्यन.
एका कॅरेट मागं किती खर्च येतो तुम्हाला?
साधारण आम्हाला तिथं 20 रुपये खोडायचं, त्या 35 रुपये भाडं, म्हणजे 55 रुपये खर्च येतो.
20 रुपये खुडायचे.
हा.
किती भाडं, किती आणायचं?
30 रुपये. 30 रुपये.
30 रुपये भाडं. आणि लावणीचा खर्च, पेरणीचा वगैरे किती वेगळा?
ते भरपूर खर्च येतो. एकरी काढलं 2-2.5-3 लाख रुपये खर्च येतो.
चला, गावाचं नाव सांगा ना एकदा.
रोई.
तालुका?
निफाड.
जिल्हा नाशिक.
नाशिक. बरं, हेडलाईनला बातमी आली पाहिजे ना आमच्या तालुक्याच्या.
धन्यवाद दादा. चालेल, ठीक आहे. 261 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले कोणती? रुशन व्हेरायटी का? किती कॅरेट आणले आज? 15 कॅरेट, 50 कॅरेट. 296 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? नळवडपाडा, सिन्नर ना? तालुका दिंडोरी. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता. कुठं आहे? एक नंबर माल आहे मित्रांनो. हे गेलेलं आहे 330 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं गेलेलं आहे. माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी, 400 रुपये कॅरेट.
लेबर कुठे यायचं? काय भाव गेला?
400.
400, 400, 400.
हां, हे काय हो दादा,
ओ दादा, इकडे कोणाला पिंटू आहे.
हे काय भाव गेलं?
हो, काय भाव केला?
हो, काय भाव गेलं? काय भाव गेलं हे?
कोणते? 2000.
2000ला 5. किती कॅरेट? 5.
5.
400 रुपये ना? धन्यवाद. व्हेरायटी कोणती हो? रुशन का? 420 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो, 420 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले? किती कॅरेट आणले? 7. काय भाव गेली? 542. तेच 542. शाईन काकडी ना? शाईन काकडी 542 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका?
खाली काहीच गिलकं नाही.
धन्यवाद बाबा.
5.5 गिलकच नाही.
अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, 600 रुपये कॅरेट गेलेली शाईन काकडी. तीनच कॅरेट आणले का? माल कमी निघाला आहे ना. 600 रुपये कॅरेट. चांगली आहे व्हेरायटी, मस्त कलर आहे. कोणती व्हेरायटी म्हटले? अर्पिता. हे किती कॅरेट आणले आज?
7 7.
काय भाव गेली?
760 रुपये.
760 रुपये कॅरेट, अर्पिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा आले 7 कॅरेट आणलेले आहेत. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा.
माझं नाव विजय पवार.
तुमचं नाव सांगा ना.
विजय पवार.
ठीक, धन्यवाद. 760 रुपये कॅरेट, अर्पिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा या?
हा दुसरा
दुसरा तोडा ना. धन्यवाद. अशा प्रकारचं गिलकं मित्रांनो, 480 रुपये कॅरेट माल. राजू डी 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे, 480.
पडले आज एवढंच.
मित्रांनो अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती?
वनिता.
किती? तीनच कॅरेट आणले आज? काय भाव गेला?
600 566.
566. वनिता व्हेरायटी ना? ठीक आहे, धन्यवाद. 566 रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी. माल कमी निघत आहे का?
हा, पावसामुळे कळी जळून गेली ना, पिवळी पडलेली.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचं कॅरेट दोडका पाहू शकता मित्रांनो, नागा व्हेरायटीचा. दोडका किती आणला आज? किती कॅरेट आणला होता?
22 कॅरेट.
22 कॅरेट. नागा व्हेरायटी ना?
नागावर.
नागा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 340 रुपये कॅरेट. थोडी भरती कमी आहे मित्रांनो, 14 किलो भरती, 340 रुपये कॅरेट. राजू डी सॉरी. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
14 कॅरेट.
काय भाव गेलं?
441.
441 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
नागा F1.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
Arangaon Veer, Niphad तालुका निफाड.
Niphad. धन्यवाद. 441 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 15 किलो वजन.
हे घेतले रे.
मित्रांनो अशा प्रकारचे दोडके पाहू शकता,
काळे होईल मी, काळे होईल नाही तर मी.
715 रुपये कॅरेट. US का व्हेरायटी मामा?
हा.
किती कॅरेट आणले आज? आ मला माहीत. 715 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोरट व्हेरायटी गेलेला आहे, 745 रुपये कॅरेट. सोरट व्हेरायटी 745 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता. आज किती कॅरेट आणले?
आज 14 कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी आहे?
हंटिंगटन.
हंटिंगटन. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड, तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 571 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हंटिंगटन व्हेरायटी 571 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हां बोलवा ना त्यांना. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता. कोणती व्हेरायटी? पॅलेडियन.
ते तिथे दोन जाळ्या होत्या, वाढल्या का सत्या? दोन जाळ्या होत्या, वाढल्या का त्या?
काय भाव गेली सांगा ना.
750 रुपये.
750. एकदम भारी. पॅलेडियन व्हेरायटी 750 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी? 825 ना? कोणती व्हेरायटी?
इंटरडोर.
इंट्राडोर. किती कॅरेट आणले आज?
200.
200 कॅरेट आणले. अशा प्रकारचा माल पाहू शकता. इंट्राडोर व्हेरायटी. ही व्हेरायटी का लावता तुम्ही? बाकीचे आहेत सहसा पॅलेडियन जास्त ऐकतो.
रोगाला बळी कमी आहे, त्याच्यामुळे लावलेले.
रोगाला कमी आहे काही. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
पालखेड, पालखेड, निफाड.
पालखेड, तालुका निफाड. धन्यवाद दादा. 825 ना? ओके, 825 रुपये कॅरेट इंट्राडोर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची.
व्हिडिओ चालू आहे.
चला, धन्यवाद.
आशा.
आज लेट आले का तुम्ही? लेट आले का?
हा, लेट आली गाडी, फेल झालं गं.
चला, चांगली गेली. 850.
आशा.
आशा या फोन, आशा या फोन.
हा.
850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची. कुठले गाव कोणतं आपलं?
मनमाड शिंगो.
मनमाडमध्ये.
शिंगो. हा.
ठीक आहे, धन्यवाद.
काय जाय का?
850 रुपये कॅरेट.
वाढलाच भाऊ का?
395 पिकाडोर 395 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचं लांबडी वांग पाहू शकता माल, 12 किलो वजन. दादा, व्हेरायटी कोणती माहीत आहे काही? कुठे गेले माऊली? व्हेरायटी कोणती हो? कमांडर ना? 270.
270.
ओके, धन्यवाद. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
किती कॅरेट आणले आज?
50.
50 कॅरेट. थोडं माल पाहून भाव आहे बरं का, म्हणजे हे देठाला महत्त्व आहे.
हा.
देठ जेवढं फ्रेश तेवढं भाव चांगला. कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगाव.
निफाड का?
निफाड.
सही, धन्यवाद. 270 रुपये कॅरेट. हां,
ते बाकीचे घेऊन राहिले आम्ही.
काय भाव गेले?
480 रुपये.
480 रुपये कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद दादा. अजित कमांडर ना?
अजित कमांडर.
एकदम भारी. ते कमांडर सारखं दिसते म्हणून याचं नाव कमांडर का हो? ते कमांडर तर असे उभे राहतात ना. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी कॅरेट. 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलम भरता काही कळायला मार्ग नाही, सर्व सारखंच तर दिसते. 265 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं गॅलम भरता पाहू शकता. हे गेलेले 313 रुपये कॅरेट. 313 रुपये कॅरेट. ओ माऊली, किती कॅरेट आणले? बारा टोक वांग पाहू शकता मित्रांनो. चला आपण दादांना भाव विचारू काय भाव गेले ते. माऊली किती कॅरेट आणले आज?
156.
बारा टोक वांगे 156 कॅरेट. काय भाव गेलं?
321.
ठीक आहे, धन्यवाद. 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 321 रुपये कॅरेट बाराटोक वांगे.
गाडी बाहेर
गावाचं नाव सांगा ना एकदा. तालुका? धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचे बारटोक वांगे गेले 340 रुपये कॅरेट.
नाही नाही, इकडून शेजारी घे दादा.
340 रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो अशा प्रकारचं बारटोक वांगे पाहू शकता गेलेले 480 रुपये कॅरेट बारटोक वांगे 480 रुपये कॅरेट. कुठले किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
69.
काय भाव गेलं? 480. चांगलं गेलं. 480 रुपये कॅरेट बारटोक. कंपनी कोणती? घाटन देवी ना? कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
पंचगंगा. पंचगंगा व्हेरायटी 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
420. व्हेरायटी कोणती?
काय नाही सांगा जरा माहिती.
616 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकतो मित्रांनो. 616 रुपये कॅरेट.
आमचं 800 रुपये गेले पण ते बोला.
800 गेलं ना? आज किती कॅरेट आणले होते?
आज 45 कॅरेट होतं.
45. मेघना व्हेरायटी
हा, 12 रुपये किलो. हे 650 रुपये जाईल.
असं ना वांग. आपण जास्तीत जास्त भाव किती?
जास्तीत जास्त भाव 600-800 रुपये.
800पर्यंत ना? ठीक आहे. हे 650 गेलं, जास्तीत जास्त भाव 850, 800 रुपयापर्यंत. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव, संगमनेर तालुका, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. मेघना 675 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे. 7च कॅरेट आणले का हो? काय भाव गेला?
675.
675. कुठले, गाव कोणतं आपलं?
आडगाव.
हे जवळचं. 675 रुपये कॅरेट. हे काय भाव गेली? 350. ठीक आहे, धन्यवाद. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा, व्हेरायटी माहीत आहे का? नाही नाही, व्हरायटी कोणती आहे? कोणती रे? तुम्ही कोणती करायला तुम्ही दादा, कोणती व्हेरायटी?
वरात.
वरद व्हेरायटी. अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 420 रुपये कॅरेट, वरद व्हेरायटी, 18 नग. कुठले, गाव कोणतं आपलं?
नेपाळ.
निफाड. ठीक आहे, धन्यवाद. गाव गाव. ठीक आहे, धन्यवाद दादा. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. माऊली नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज किती कॅरेट आणले?
आज 31 कॅरेट आणलेले, बाकी आहे दुसरीकडे अजून निलाव व्हायचं बाकी.
हा चांगला माल आहे ना?
हो, चांगला माल आहे.
ही कोणती व्हेरायटी दादा?
ही सम्राट.
सम्राट व्हेरायटी.
हो.
हा नवीन माल सुरू झालेला तोच आहे का?
हो, नवीन माल सुरू झाला.
काय भाव गेला?
हा गेला 772 रुपये.
चांगला भाव गेला,
हो.
772 रुपये कॅरेट. ते आजकाल दुधीवर डाग डाग पडायला लागले, ते का बरं?
पावसामुळे.
पावसाचा परिणाम आहे का?
हो, पावसाचा
त्याच्यावर काही इलाज?
इलाज चालू असते ना.
<laughs> हां, डाग जातात.
पाऊस उघडला का डाग जातात, परत पाऊस चालू झाला का परत येतात.
डॉक्टरला अटॅक येईल.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. राहणार ओझर मीच.
हो हो, जर मी
धन्यवाद दादा. 772 रुपये कॅरेट, सम्राट व्हेरायटी, अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
RRB ला 9.
200. कोणती व्हेरायटी हो?
274 का काय म्हणते ना, 473.
473.
आम्हाला त्यांनी पाहिलं
अच्छा, पहिल्यांदा लावलं. 200 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती ओझे आणले होते? आज कमी आणले का?
हा, आज 71 पाटी.
काय भाव गेली?
280.
280. 473 व्हेरायटी. 280 घ्या. 280. अशा प्रकारची 6099 व्हेरायटी पाहू शकता. 331 रुपये ओझं.
आज जागेवर लावून दिलाय का?
331 रुपये ओझं.
घे निवडू घे यांचा फटाफट. नुसतं नुसतं
माल एकदम भारी आहे मित्रांनो.
कोणते?
331, 6099 व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले होते दादा? आज किती कॅरेट आणले होते?
आज 13 कॅरेट होती.
काय भाव विकली शेवटी?
400 रुपये.
400. धन्यवाद दादा. एकदम भारी व्हेरायटी आहे ही आर्यमान. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय तंबाटे दिले
400 रुपये फक्त.
फक्त.
मग घ्या मजा करून.
एक आवर.
भाव चालू आहे?
आज 450.
हां, 450. कोणती व्हेरायटी?
225.
225 व्हेरायटी.
हा, 225.
450 भाव.
450. 450.
काय भाव घेतला हो?
450.
ठीक, धन्यवाद
एक निघणार नाही म्हणले म्हणून एकच काढलं.
बघा ना तुम्ही
दादा.
पहा ना तुम्ही.
ही चांगली भेंडी, चांगली भेंडी काय भाव जाते?
हा, चांगली बेडी जाते 400 450.
400 450. कोणती? राधिका का कोणती?
राधिका.
राधिका. किती कॅरेट आणले आज?
एवढी जाड आहे बा.
10 कॅरेट.
हा,
10 कॅरेट.
400 का 450?
400.
400 ना, ठीक आहे. राधिका व्हेरायटी 400, 13 किलो वजन.
काय जाणार
बदला माल 200.
या गिरायकांना ना फुकाट लागत.
असं का? हां
या गिरायकांना 100 पासून मागा द्या आणि तिकडे तिकडे जाऊन आहे ना 40 रुपये पावशे किलो पित्या, 20 रुपये पावशे रुपये पित्या.
हां, बरोबर आहे.
याच्यावर काहीतरी या गिरायकांनो सरकारनं काहीतरी नियोजन ठेवायला लागत ना. हा, इकडं शेतकऱ्याची भेंडी 200 रुपये मागा द्या, यांच्या बापाने ठेवली का?
ते तर आहे बरोबर. नाही हो, नाही, ते खुडायला मेहनत वगैरे खूप.
हा मग यांच्या बापाने ठेवली काही?
ते एक कॅरेट खुडायला समजा किती एक मजूर लागतो ना?
गिरायक काही मागत. हा, हे सगळे ना मालेगाव सटाणा आहे ना, सगळे भरती होईल.
<laughs> अच्छा,
हा, सगळे भरती झाले ना ते 50 पासून सुरुवात करता येईल.
कुठले गाव कोणतं आपलं?
वाडीवारा नाही, इगतपुरी तालुका.
तालुका सिन्नर ना? इगतपुरीमधलं.
हा हा.
धन्यवाद.
ये इकडे, ये इकडे, ये इकडे.
माऊली, किती कॅरेट आणले गिलके?
तुमचं काय एकच जाळी एकरामध्ये 3-3 जाळ्या निघायच्या फक्त.
काय भाव आहे? काय भाव चालू आहे?
600 रुपये 500 रुपये चालू आहे.
सांगायला 600.
600, 550 फायनल. कुठले गाव कोणतं आपलं? नाशिक ना? धन्यवाद.
हे काय चांगले ना.
अरे थोडं बघू ना दादा.
250 रुपये.
200 रुपये कॅरेट, 38 नग. दादा, काय भाव दिला चांगला कांदा?
800 रुपये.
800. 800 रुपये कॅरेट. आणि खात?
600 रुपये.
600.
600 जातो ना.
600 रुपये कॅरेट.
नाही हो, ते कमी नाही आपलं, नाही द्या बावडा आहे द्यायचं. 850.